आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi. प्रेरणा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने नेहमीच लोकाभिमुख उपक्रम आयोजित केले जातात. समाजाचं आम्ही काही देणं लागतो या उदात्त हेतूने संस्थेच्या वतीने सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवले जात असतात. आज वटसावित्री पौर्णिमानिमित्त संस्थेच्या तृतीयपंथी सभासदांनी पारंपरिक प्रथेला फाटा देत सर्वसामान्य महिलांसारखी वटपौर्णिमा साजरी केली. हाच नवरा सात जन्मी मिळावा म्हणून प्रत्येक महिला वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारून मनोभावे पूजा अर्चा करून प्रार्थना करत असते. मात्र आम्ही सुद्धा समाजाचे घटक आहोत, आम्हालाही मन आहे या भावनेने आम्ही देखील आमच्या समुदायात हाच गुरु आम्हाला सात जन्मी मिळावा, आमचा हाच परिवार सात जन्मी सोबत मिळावा या भावनेने वटपौर्णिमेचे व्रत मनोभावे करत असल्याचे काळूबाई मंदिर प्रतिष्ठान प्रेरणा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या सदस्यांनी सांगितले. शहरातील काळूबाई मंदिर परिसरातील तृतीयपंथी समुदायातील सदस्यांनी शृंगार करत वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारून मनोभावे पूजा केली. यावेळी प्रेरणा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे पार्वती जोगी, दुर्गा जोगी, स्वरा जोगी, अलका जोगी, विशाखा जोगी, रोहिणी जोगी, राधा जोगी, नीलू जोगी, अंकिता जोगी, जान्हवी जोगी यांसह पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
मी स्वरा पार्वती जोगी, धुळे. अ, आज वटसावित्रीची पौर्णिमा. अ, जसं प्रत्येक महिला आपल्या पतीसाठी मला हाच जन्मजन्मी सात जन्मी मला हाच पती मिळू दे यासाठी प्रार्थना करतात वटपौर्णिमे दिवशी, ते- तसंच आम्ही आज काळूबाईची सेवा आणि आमच्या गुरूंची सेवा आमच्याकडून सात जन्मी घडावी यासाठी आज आम्ही सुद्धा प्रार्थना करतोय.
जे महिला
जसं महिला न नटून स- थटून सजून येत आहे वडाला, तसं आम्ही पण शृंगार करून आम्हाला पण खूप आनंद होतोय की आम्ही पण प्रार्थना करतोय देवासाठी, म- मंदिरासाठी, गुरूंसाठी.
आज का आम्ही गुरु गुरूंसाठी,
आमच्याकडून ही सात जन्मी सेवा घडावी हीच आमची प्रार्थना आहे.
आमच्या गुरुसाठी.
त्या सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.